कुठं आहे, कुठं आहे तो सिद्धोपंत? त्याला ब्राह्मसभेपुढंच उभा करतो. अहो धर्म म्हणजे काय पाणवठा आहे, कुणी कसाही वापर करावा.
अहो पण सिद्धोपंत पण शास्त्रीच आहेत ना?
अहो ब्रह्मदेव, नाही कुठल्या शास्त्रात सांगितलंय हे? निदान विद्वत्ता मनमानी करायला अनुमती देते असं तरी सांगा.
विसोबा, तुमच्या मताशी मी सहमत आहे, पण हे असंच चालू राहिलं तर अराजकता माजेल एवढं नक्की.
हम्म
हो, इकडे धर्मरक्षणासाठी आम्ही अध्ययन अनुष्ठानं करायची आणि धर्म बुडवायची तयारी करायची, हे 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 चालू देणार नाही.
हम्म
अगदी सत्य बोललात पंडित. यांना वाळीत टाकल्याशिवाय यांची थेरं थांबणार नाहीत.
खरं आहे तुमचं. नाही नाही, त्या सिद्धोपंताला आता ब्राह्मसभेपुढं उभाच करतो.
करा करा विसोबा, ब्राह्म सभेपुढे उभा करा. तिकडे जावई परत आल्याचा केवढा आनंदोत्सव चाललाय सिद्धोपंताकडे.
आनंदोत्सव बघू बघू ना किती दिवस चालतोय तो आनंदोत्सव.